अकोट शहरातील लक्ष्मीबाई गणगणे विद्यालयातील वर्ग आठ मध्ये शिकणाऱ्या सार्थक वानखडे याचे नवव्या वर्गात शिकणाऱ्या दुसऱ्या विद्यार्थ्यासोबत शाळेच्या बाहेर भांडण झाले होते. या भांडणाचा आधार घेऊन शाळेचे मुख्याध्यापक हेमंत बहादुरे तसेच शाळेतील शिक्षक हांडे, झाडे, वांगे व तिरकर यांनी एका विद्यार्थ्याला शाळेत प्रवेश दिला आणि दुसऱ्या सार्थक वानखडे या विद्यार्थ्याला वर्गामध्ये बसण्यात गेल्या एक महिन्यापासून मनाई केल्याची बातमी MCN news वर प्रसारित करण्यात आली होती. आणि त्यानंतर सम्राट युवा शक्ती संघटनेने गटशिक्षणाधिकारी अकोट यांना मुख्याध्यापक व इतर शिक्षकांवर कारवाईचे निवेदन दिले होते. MCN news मराठीच्या बातमीची दखल घेत अकोटचे शिक्षणाधिकारी मधुकर सूर्यवंशी यांनी श्रीमती लक्ष्मीबाई गणगणे शाळेतील मुख्याध्यापक व इतर शिक्षकांविरुद्ध चौकशीचे आदेश दिले आहेत. एकीकडे बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाच्या अधिकारानुसार कोणीही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी प्रशासन मनापासून प्रयत्न करत आहे. मात्र लक्ष्मीबाई गणगणे शाळेच्या मुख्याध्यापकांसारखे काही माणसे शासनाच्या या आदेशाची पायमल्ली करत असल्याचा ठपका या मुख्याध्यापकांवर ठेवून त्यांची चौकशी करण्याचे आदेश शिक्षण विभागाने दिले आहेत. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट शहर प्रतिनिधी.